sambhajinagarमधून छत्रपती sambhajinagarमधील अनेकांना sharemarketमध्ये पैसे दुप्पट करण्याचं आमिष दाखवलं गेलं आणि 100 कोटींचा गंडा घातल्याची माहिती समोर येते. छत्रपती sambhajinagarच्या SM आणि लक्ष्मी कॅपिटल विरोधात ही तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि आतापर्यंत 52 गुंतवणूकदारांनी ही तक्रार दाखल केली आहे. मराठवाड्यामधल्या 700 गुंतवणूकदारांना सुमारे 100 कोटींचा गंडा घातल्याची शक्यता आहे आणि फसवणूक झालेल्यांमध्ये विशेषतः निवृत्त पोलीस, लष्करी जवान आणि शिक्षकांचा समावेश आहे. छत्रपती sambhajinagarमधून आपण ही बातमी पाहतोय. अनेकांना sharemarketमध्ये, शेअर बाजारात पैसे दुप्पट करण्याचं आमिष दाखवलं गेलं आणि 100 कोटींचा गंडा घालण्यात आलेला आहे. आणि छत्रपती sambhajinagarमध्ये SM आणि लक्ष्मी कॅपिटल ही एक कंपनी आहे, तिच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. आतापर्यंत 52 गुंतवणूकदारांनी ही तक्रार केल्याची माहिती समोर येते आणि मराठवाड्यामधील तब्बल 700 गुंतवणूकदारांना सुमारे 100 कोटींचा गंडा घातल्याची माहिती आहे. फसवणूक ज्यांची झाली आहे त्या फसवणूक झालेल्यांमध्ये विशेषतः निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश आहे, लष्करी जवान सुद्धा आहेत आणि शिक्षक सुद्धा आहेत असंही दिसतंय. बातमी पाहतो छत्रपती sambhajinagarमधून. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत आहेत. सुमित, जवळजवळ 52 गुंतवणूकदारांची ही तक्रार आहे आणि 100 कोटींचा गंडा म्हणजे बरीच मोठी रक्कम आहे. काय नेमका घोटाळा आहे आणि ज्या कंपनी विरोधात तक्रार करण्यात आली आहे त्याची दखल अजूनही कोणी घेतली आहे की नाही?
नक्की श्रद्धा, sambhajinagar शहरातील गारखेडा परिसरात असणाऱ्या SM capital आणि लक्ष्मी कॅपिटल कंपनीचे हा ग्राहकांना गंडा घालण्यात घातल्याचं समोर आलेला आहे. जवळपास 52 गुंतवणूक तक्रारी या संदर्भात आतापर्यंत दाखल झालेल्या आहेत. मराठवाड्यातील जवळपास 700 गुंतवणूकदार या समावेश असल्याचं सांगण्यात येत आहे. जवळपास 100 कोटींच्या वरती हा आकडा आहे. या प्रकरणी आता आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांनी जेवढ्या तक्रारदारांना या संदर्भात तक्रारी असतील त्यांनी तातडीनं संपर्क करावा आणि या संदर्भात तक्रारी दाखल कराव्या, जेणेकरून किती लोक यामध्ये अडकलेले आहेत तो आकडा समजले आणि हा आकडा जर 100 कोटींच्या पुढे गेला तरी म्हणजे 100 कोटीपर्यंत गेला तर वाढू शकतो असं श्रद्धा पोलिसांच्या वतीने सांगण्यात आले. त्यामुळे आता या प्रकारे नागरिकांना पुढे येण्याचे आवाहन पोलिसांनी केलेले आहे तक्रार दाखल करण्यासाठी.
नक्कीच सुमित, आता काय कारवाई होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. बातमी आपण पाहतो छत्रपती sambhajinagarमधून.